तुरुंग नियमावली संदर्भात बातमी आहे. जातीच्या आधारावर भेदभाव करणाऱ्या तरतुदी काढण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत. महाराष्ट्रासह अन्य राज्यांच्या तुरुंग नियमावलीमध्ये आता सुधारणा होणार आहे. जातीपातीवर आधारित तुरुंगातील नियमावली ही घटना घटनाबाह्य झाली आहे. सर्वोच्च न्यायालयाने हा महत्त्वाचा निर्णय दिलाय. या संदर्भात न्यायालयाने काय म्हटलंय पाहूयात. जातीपातींवर आधारित तुरुंगातील नियमावली घटनाबाह्य आहे. कैद्यांशी जातीभेद पाळून वागल्याने राज्यघटनेच्या कलम चौदा मधील तरतुदींचं उल्लंघन होत आहे. जातीपातींनुसार केला जाणारा भेदभाव रोखणं ही सरकारची जबाबदारी आहे. जातीनुसार कैद्यांना बराकीत ठेवू नये. जातवार वर्गवारी करून कैद्यांना वागणूक देणं अयोग्य आहे. जातवार वर्गवारी नियमावलीमध्ये बदल करावा असं न्यायालयाने म्हटलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत माझ्या सहकारी तेजल नागरे. तेजल, तुरुंग नियमावलीमध्ये जातीच्या आधारावर जो भेदभाव केला जात होता त्या तरतुदी आता घटनाबाह्य सर्वोच्च न्यायालयाने ठरवल्या आहेत. अधिकची माहिती.
सर्वोच्च न्यायालयाने हे एक महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. जाती व्यवस्थेचं जे विष आहे, जे समाजामध्ये अगदी खोलवर रुजलेलं आहे, ते अजूनही समूळ नष्ट करण्यामध्ये आपण कुठेतरी मागे पडतोय आणि समाजाच्या विविध क्षेत्रांमध्ये हे वारंवार डोकावत असल्याचं आपण बघितलेलं आहे. अगदी तुरुंग सुद्धा त्याला अपवाद ठरलेला नाहीये. तुरुंगामध्ये सुद्धा एका विशिष्ट जातीच्या कैद्यांना, एका विशिष्ट वर्णाच्या कैद्यांना स्वच्छतागृह साफ करायला लावणे, एका विशिष्ट जातीच्या कैद्यांना सोबत न राहू देणे, त्यांना एकांतात राहू देणे किंवा दोन वेगवेगळ्या जातीच्या कैद्यांना एकत्र न ठेवणे, असे अनेक प्रकार वारंवार समोर येत असतात आणि आता यावर सर्वोच्च न्यायालयाने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे.
जी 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 धन्यवाद तेजल, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.